रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
घेतल्याशिवाय राहत नाही.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा
विजय असो. विजय असो.
जय महाराष्ट्र. मी दादासाहेब लोखंडे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा सोलापूर जिल्हा उपप्रमुख. आज माळशिरस पंचायत समिती समोर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद कामगार युनियनच्या वतीने ग्रामपंचायत कामगारांच्या काही अडचणी संदर्भामध्ये आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे. खरं तर एकीकड राष्ट्राचा प्रमुख सण म्हणून दिवाळी दसरा हा सण साजरा केला जातो आणि ऐन दिवाळीच्या तोंडावर ही सर्वसामान्य कामगार पंचायत समितीसमोर उपोषणाला बसत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉव्हिडंट फंड मिळत नाही, बोनस मिळत नाही, पगार वेळेवर मिळत नाही. आणि असं असताना शिवसाहेब असतील, गटविकास अधिकारी असतील, या विषयाकडे कुठल्याही प्रकारचं गांभीर्य घेत नाही. आज हे जर शासकीय कर्मचारी असते, महसूल प्रशासनाचे कर्मचारी असते, मंत्रालयातले कर्मचारी असते, तर ह्यांना तात्काळ यांची दखल घेतली जात असते. परंतु जो कामगार आज सबंध गावाचा गावगाडा चालवणारा हा ग्रामपंचायत कामगार जर हा आर्थिकतेपासून, विकासापासून, त्याच्या मूलभूत हक्कापासून जर वंचित राहत असेल तर या पलीकडचं स्वातंत्र्य या अजून इथं मिळालेलं नाही असं म्हणून मला वाटतं. उद्याच्याला या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत मी हा विषय नेणार आहे. आज आम्ही संध्याकाळी मुंबईला जाणार आहे आणि निश्चितपणानं या कामगार युनियनना न्याय मिळवून देण्याच्या माध्यमातून मी सहकार्य करणार आहे. मी कामगार युनियनना मी जाहीर पाठिंबा देतो आणि निश्चितपणानं जे कुणी अधिकारी यामध्ये कर्तव्यात कसूर करत आहेत त्यांना तात्काळ बडतर्फ करा अशा पद्धतीचं निवेदन मी आपलं देणार आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. निश्चित दिवाळीच्या तोंडावर आपण प्रशासनाने दखल घ्यावी आणि तात्काळ दखल नाही घेतली तर हा आवाज निश्चितपणाने आम्ही महाराष्ट्रावर नेणार आहे, एवढेच मी आश्वासन देतो आणि थांबतो. असलेले गटविकास अधिकारी आदरणीय रघुनाथ पांढरे साहेब मला वाटतंय 2 ते 3 वेळा इथून गेले असतील तुम्हाला बघत, परंतु कुठल्याही प्रकारची यांनी दखल घेतलेली नाही, आंदोलनकर्त्याची साधी विचारपूस केली नाही. साहेब, मला आपल्या या रोखठोक न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, तुम्हाला पण एक कुटुंब आहे, तुम्हाला पण लेकरं बाळ आहेत, तुम्ही पण संसार करताय.
मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जर दिवाळीच नाही केली आणि तुमचा जर पगारच थटला तर तुम्ही करचाल काय? आपल्यावरनं विचार करावा. आज सर्वसामान्य कामगार युनियनची लोक या ठिकाणी एवढी बसलेली आहेत, कर्मचारी बसलेले आहेत. जरा तरी आपल्याला निर्ढवलेल्या मनाला दया फुटू द्या. आपण या ठिकाणी यावं आणि ह्यांचे काय प्रश्न आहेत ते येऊन स्वतः आंदोलन स्थळी येऊन सोडवावेत, एवढीच विनंती करतो. अन्यथा आम्ही आमच्या शिवसेनेच्या स्टाईलनं निश्चितपणाने तुम्हाला रस्त्यावर आणून प्रश्न विचारण्याची आमच्यात तेवढी धमक आहे. एवढंच मी विनंती करतो की आपण तात्काळ यांची दखल घ्यावी.
आंदोलनाच्या ठिकाणी शिवसेनेचे उपाध्यक्ष दादासाहेब लोखंडे साहेब यांनी या ठिकाणी आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल युनियनच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आंदोलनातील प्रमुख मागण्या, एक नंबरची मागणी आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील 23,000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळाला पाहिजे. दुसरी मागणी आहे, दिवाळी सणापूर्वी ग्रामपंचायतकडील थकीत वेतन मानधन मिळालं पाहिजे. तिसरी मागणी आहे, तिरवंडी ग्रामपंचायतीचे कर्मचारी राजेंद्र विठ्ठल जाधव यांचा 10 वर्षापासून थकीत पगार आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे. आणि चौथी मागणी आहे, माळशिरस तालुक्यातील जे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची रिक्त पद आहेत ती तात्काळ भरण्यात यावीत. संदर्भात माननीय गट विकास अधिकाऱ्यांना आम्ही 8/10/2025 रोजी निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाला अनुसरून त्यांनी ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांना पत्र काढले होते. परंतु गट विकास अधिकारी यांच्या पत्राला केराची टोपली दाखवून ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच गाव पातळीवर मनमानी कारभार करत आहेत व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आणत आहेत. विजय असो.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा कोण म्हणलं देत नाही?
विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणलं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा
शासन निर्णय आहे.